नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण हर घर तिरंगा याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हर घर तिरंगा दोन हजार चोवीस ही मोहीम भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रत्येक नागरिकाला त्याच्या घरी राष्ट्रध्वज किंवा तिरंगा प्रदर्शित करण्याचे आवाहन करून एक राष्ट्रव्यापी प्रयत्न आहे. तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नियोजित केलेली ही मोहीम स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाशी संरेखित आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राजकोटमध्ये पक्षाच्या हर घर तिरंगा उपक्रमाचे उद्घाटन करतील. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहाचा भाग म्हणून भारतीय ध्वज प्रदर्शित करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करून राष्ट्रीय अभिमान वाढवण्यासाठी ही मोहीम आखण्यात आली आहे. ही मोहीम पंधरा ऑगस्टपर्यंत देशभर सुरू राहणार आहे. हर घर तिरंगा मोहिमेचा उद्देश भारतीयामध्ये देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमान वाढवणे आहे. हे नागरिकांना ध्वज फडकवण्यास प्रवृत्त करते, त्यांना या राष्ट्रीय चिन्हाशी वैयक्तिक बंध तयार करण्यास मदत करते. मोहिमेचा ध्वज औपचारिक कर्तव्यापासून देशावरील प्रेमाच्या खऱ्या अभिव्यक्तीत बदलण्याचा प्रयत्न आहे. ध्वज संहितेच्या मार्गदर्शक तत्वाचे पालन केल्याने ध्वजाचा योग्य आदर केला जाईल याची खात्री होते. या नियमाचे पालन करून प्रत्येक व्यक्ती देशभक्तीच्या सामूहिक प्रदर्शनात योगदान देते. या कल्पनेला बळकटी देणे ही कोट्यावधी हृदयांची विविधता असूनही ते एकाच ध्वजासाठी, आमच्या लाडक्या तिरंग्यासाठी एकत्र धडकतात. आज आपण मराठी निबंध हर घर तिरंगा पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.